श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. श्रावण महिना आता सुरू होत आहे. श्रावणात आपल्याकडे व्रतवैकल्य करण्याची परंपरा आहे. श्रावण सोमवारचे व्रत हे मनोकामना पूर्ण होण्यासाठी सर्वोत्तम व्रतापैकी एक आहे. हे व्रत केल्याने पुत्रप्राप्ती होते. योग्य जोडीदाराच्या इच्छा देखील पूर्ण होतात. कारण माता पार्वतीने कठोर तपस्या आणि उपवासाद्वारे महादेवांना पतीच्या रूपात प्राप्त केले होते. अविवाहित मुली आणि विवाहित महिला विशेषतः श्रावण सोमवारचा उपवास करतात. पुरुषही हे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे व्रत करतात. तुम्हाला श्रावणात करण्याच्या काही पूजा सांगणार आहोत. महिलांनी श्रावणात या गोष्टी केल्याने घरातील आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि तुमच्या पतीला कामात यश मिळेल, तसेच आपल्या घरात भरभराट होईल. देवी पार्वतीला हिरव्या बांगड्या अर्पण करा. श्रावण महिन्यात महादेवाच्या पूजेबरोबरच स्त्रियांनी काही विशेष गोष्टी कराव्या, ज्यामुळे देवी पार्वती प्रसन्न होऊन आपल्याला अखंड सौभाग्याचे वरदान देईल. श्रावणात विवाहित महिलांनी दररोज हिरव्या बांगड्या घालाव्यात. पतीच्या करिअरमध्ये किंवा नोकरीमध्ये यश मिळवण्यासाठी हिरव्या बांगड्या दान कराव्यात. हे दान तुमच्यासाठी खूप भाग्यवान ठरेल. यासोबतच तुम्ही देवी पार्वतीला हिरव्या बांगड्या अर्पण केल्यास तुमच्या पतीला विशेष फायदा होईल. शिवलिंगाला जल अर्पण करा. एका भांड्यात पाणी घ्या आणि त्यात काळे तीळ मिसळा. सकाळी याच पाण्याने स्नान करावे. स्नानानंतर या पाण्याचा तांब्या घ्या आणि त्यामध्ये दोन चमचे कच्चे दूध टाकून महादेवाला अर्पण करा. शिवलिंगाला जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करा. हा उपाय श्रावणातील किमान पंधरा दिवसांपर्यंत करावा लागेल. यामुळे तुमच्या पतीला नोकरीत बढतीची संधी मिळेल, म्हणजेच नोकरीमध्ये यश मिळेल. महादेवाच्या मंदिरात बेल आणि भस्म दान करा. श्रावण महिन्यात मंदिरात घंटा दान केल्याने तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. करिअरमध्ये येणारे अडथळेही दूर होतात. त्याचबरोबर मंदिरात भस्म देखील दान करावे. बांबूच्या पात्रात भस्म दान केल्याने जीवनात अपार यश मिळते. विशेषतः श्रावण महिन्यात पती पत्नीने एकमेकांशी भांडण करू नये हे लक्षात ठेवा.
संध्याकाळी महादेवांसमोर दिवा लावावा आणि त्यात एक हिरवी वेलची, जी आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये असते, हिरवी वेलची घाला. यामुळे तुमच्या घरात सुखसमृद्धीसोबतच धन आणि धान्यही भरपूर येईल. शिवमंदिरात भोलेनाथांसमोर दीप प्रज्वलित केल्यास त्यांना ब्रह्मलोकाची प्राप्ती होते असे म्हणतात. याशिवाय जे भाविक रुद्र गायत्री आणि शिवपंचाक्षरी मंत्राने शिवपूजा करतात, शिवलिंगाला स्नान घालून पूजा करतात, त्यांना विशेष फायदा होतो. यासोबतच दक्षिण भागात ओमद्वारे विष्णूच्या माध्यमातून ब्रह्मदेवाची पूजा गायत्री मंत्राने करतात, त्यांना शिवलोक प्राप्त होतो. तर कशी वाटली ही माहिती नक्की कमेंटमध्ये कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सर्व स्वामी भक्तांनी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.